नेमकं काय घडलंय इथं?
इथं हे ब्रेक break Divider आहे ना, डिव्हायडरवरती पुढच्या गाड्यांनी अचानक ब्रेक मारले.
हे break down road breaker.
ते ब्रेक मारले असता ती गाडी पहिली गाडी दुसऱ्या गाडी दुसरी गाडी तिसऱ्या गाडी.
आणि कुठे जात होते तुम्ही?
आम्ही भुसावळला.
काय होतं तिथं?
भुसावळ संतोष चौधरीकडे पवार साहेबांचा कार्यक्रम आहे आणि श्रीराम पाटील यांचा लोकसभा उमेदवारांचा प्रचार प्रचारानिमित्त पवार साहेब तिथे येत आहे.
आणि कुठून कुठे जात होते तुम्ही हे?
आम्ही चोपड्यावरून अ, पवार साहेबांचा कार्यक्रम होतो भुसावळला जाणार होतो आणि भुसावळवरून मुक्ताईनगरला.
कोणाच्या ताफ्यात होते तुम्ही? कोणाच्या ताफ्यात होते?
आम्ही श्रीराम पाटीलांच्या ताफ्यात होतो.
शरद
श्रीराम पाटील हे उमेदवार त्यांच्या ताफ्यात.
अच्छा. शरद पवारांच्या ताफ्यात होते का
हो शरद पवारांच्या ताफ्यात.
कोणाला काही दुखापत झाली याच्यात?
नाही कोणाला काही दुखापत झाली नाही परंतु थोडक्यात अनर्थ टळला दैव बल बलवत्तर होते पवार साहेबांचा आशीर्वाद होता म्हणून आम्ही वालंवाल वाचलो.
नाही नाही कोणाला.
काय काय झालं दादा हे?
ताफ्यामध्ये चालत होते ना, थांबून गेले पुढची गाडी.
कोणाच्या ताफ्यात?
हां
कोणाच्या ताफ्यात?
का बा काय करता तुम्ही
कोणाच्या ताफ्यात?
आपलं हे प पवार साहेबांच्या.
अच्छा, काय झालं आणि नेमकं हे?
ब्रेकरमध्ये सर्व गाड्या थांबून गेल्या ना त्याच्यामध्ये.
कुठून कुठे जात होती?
आपलं चो- चोपड्याहून यावं लागलो भुसावळला.
कोणाला काही लागलं यात?
नाही नाही नाही. कोणाला काय लागलं
अच्छा दोघी गाड्या ठोकल्या गेल्या काय?
हो.
कोकणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnama च्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.